पवार माळ परिसरातील घरात घुसून नुकसान व मारहाण प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींना माननीय न्यायालयाकडून जामिनावर मुक्तता मिळाली. या प्रकरणात आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार आणि ॲडव्होकेट अमित पानकर यांनी केलेला प्रभावी व मुद्देसूद युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरल्याने आरोपींना मोठा दिलासा मिळाला आहे. सदर प्रकरणात मध्यरात्री घडलेल्या एका घटनेनंतर गैरसमज निर्माण झाला. या गैरसमजाच्या पार्श्वभूमीवर संशयितांनी फिर्यादी यांच्या घरात बेकायदेशीर प्रवेश करून मारहाण व नुकसान केल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. या घटनेनंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपींविरोधात भारतीय न्याय संहितेतील विविध गंभीर कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयीन सुनावणीदरम्यान आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट रियाज बाणदार आणि ॲडव्होकेट अमित पानकर यांनी सविस्तर युक्तिवाद मांडला. सदर घटना ही पूर्वनियोजित नसून गैरसमजातून घडल्याचा मुद्दा त्यांनी ठामपणे मांडला. तसेच तपासात सहकार्य करण्याची आरोपींची तयारी, त्यांचा सामाजिक पार्श्वभूमीचा विचार व जामीन हा नियम आणि कारावास हा अपवाद असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले. दोन्ही वकिलांनी कायदेशीर तरतुदींचा संदर्भ देत आरोपींना जामीन देणे न्याय्य ठरेल असा युक्तिवाद केला. हा युक्तिवाद मान्य करत माननीय न्यायालयाने योग्य त्या अटी व शर्थी घालून आरोपींची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. ॲडव्होकेट रियाज बाणदार व ॲडव्होकेट अमित पानकर यांच्या सशक्त व अभ्यासपूर्ण मांडणीमुळे आरोपींना न्यायालयाकडून दिलासा मिळाल्याची चर्चा कायदेशीर वर्तुळात होत असून पुढील तपास नियमानुसार सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.